कुठे टाकळा काढायला. या या लवकर या लवकर या. ही बघा शेती उगवली शेती. लवकर या शेतात. टाकळ्याची भाजी कुणी कुणी खाल्ला नाही त्यांनी कमेंट करा. हे बघा आम्ही टाकळ्याची भाजी काढायला आलेलो आहोत मस्तपैकी रानात. आणि पाऊस आला त्यामुळे दोघी पण पळालेलो होतो, पण पाऊस गेला आणि आम्ही परत आलोय. बघा कशी मस्त छानपैकी कोवळी कोवळी आत्ता खायची असते, नंतर खायची नसते, कारण आत्ता ही सुरुवात आहे. कोवळी कोवळी छान अशी उगवलेली आहे, त्यामुळे भरपूर कांदा, मिरची आणि खोबरं हे घालायचं आणि भाजी करायची छानपैकी. आणि आता तुम्ही म्हणाल लोक वडाला गेलेत आणि ह्या मेल्या दोघी काय करताय इथं रानात टाकळा काढतोय. मग अक्षू सांगितलंस की नाही भटवडाला आज जन्मोजन्मी नवरा मिळून दे म्हणून, ही सासू मिळून दे म्हणून सांगितलं की नाही तुम्ही पण? हां, कसली मेल्या म्हणतील सासवा नको पुढच्या जन्मी मिळून दे, एक वेळ नवरा चालेल म्हणतील, सासवा नको म्हणतील. बघा काय मग, या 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 लवकर या लवकर या. पालाभाजी पालाभाजी मुळाभाजी टाकळ्याची भाजी, भाजीच भाजी. आता काल परवाच्या दिवशी शेगलाची भाजी खाऊन झाली. आता बघा कोवळा कोवळा मस्त आलेला आहे. त्या पावसामुळे चांगला टाकळा आलेला आहे बघा, त्याच्यामुळे टाकळा काढायला आलेलो आहे. टाकळ्याची भाजी खायची फक्त राहिलेली होती. कुठे काय असेल फुकट तर आम्ही सोडत नाही. हां, विकत आणायला जात नाही, पण फुकट असेल तर सोडत नाही. तुमच्याकडे काय फुकट असेल तर आम्हाला सांगा, आम्ही येतो. हे बघा कसं रानमाळ मस्त आहे, कसं चांगलं उगवलेलं आहे. आंब्याची बाग आहे, मस्त आंब्याच्या बागेत फिरायला आहे. हे बघा आम्ही टाकळा काढून झालो आहे आणि उन्हाळ सोडलेला आहे आम्हाला, त्यामुळे आई येत होती, आईला नको म्हटलेलं. अक्षू पळते पुढे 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 पुढे. ती बघा अक्षूला भूक लागले वड पूजून. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. आणि हे रानात फिरायचं असलं तर लवकर लवकर या, मज्जा करायची. बैल बघ एवढे आहेत मोठे, तिकडे ते बघ सोडून दिलेले.